नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. तर आपण आज एक विषय घेतलेला आहे तो म्हणजे ट्रॅक्टर चालकांसाठी. ट्रॅक्टर चालकांकडून त्यांच्यासाठी एक आपल्या सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयामध्ये काय सांगितले आहे, त्या निर्णयानुसार आपल्याला काय फायदा होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर ट्रॅक्टर चालकांना मोठा दिलासा दिला आहे. त्यामध्ये ग्रामीण भागामध्ये शेतीच्या कामासाठी आपण ट्रॅक्टर घेतो. ट्रॅक्टर घेतल्यानंतर त्या ट्रॅक्टरचा आपण इन्शुरन्स करतो, अथवा आपण ट्रॅक्टर ज्यावेळेस नवीन घेतो त्यावेळेस ती जी काही संबंधित कंपनी असेल ती कंपनी आपल्याला ट्रॅक्टर सोबत ट्रॅक्टरचा इन्शुरन्स करून देते. परंतु आपण ट्रॅक्टर हे शेतीच्या कामासाठी वापरत असतो आणि शेतीच्या कामासाठी ट्रॅक्टर वापरत असताना त्यासाठी आपण लोकलला कुठेतरी ज्या ठिकाणी ट्रॉली बनवून दिली जाते अशा ठिकाणी आपण ट्रॉली बनवून घेतो. ती ट्रॉली ही आपल्या लोकलच्या लोकांनी बनवलेली असते, त्यामुळे त्या ट्रॉलीचे पासिंग नसते व त्या ट्रॉलीवरती आपण इन्शुरन्स देखील करत नाही. तर आपण त्या ट्रॉली आणि ट्रॅक्टर सोबत चालवत असताना जर एखादा अपघात झाला, त्या अपघातामध्ये जर एखाद्या व्यक्तीला जखम झाली, एखादा व्यक्ती मयत झाला, तर त्यासाठी आपण ज्या वेळेस दिवाणी न्यायालयामध्ये जातो आणि दिवाणी न्यायालयामध्ये समोरची पार्टी आपल्या विरुद्ध केस दाखल करते की या ट्रॅक्टरने असा असा अपघात केलेला आहे आणि त्या अपघातामध्ये आमचे एवढे एवढे नुकसान झालेले आहे, तर ते नुकसान आपण त्या ट्रॅक्टर मालकाकडून अथवा ट्रॅक्टरवर असणाऱ्या इन्शुरन्स कंपनीकडून भरपाई करून द्यावे. त्यावेळेस ट्रॅक्टरचा ज्यावेळेस अपघात झालेला असतो त्यावेळेस सोबत असणारी ट्रॉली ही पलटी झालेली असेल अथवा त्या ट्रॉलीमुळे कुणाचं नुकसान झालेलं असेल किंवा त्या ट्रॉलीला एखादी गाडी येऊन धडकलेली असेल तर ते अपघात तो ट्रॅक्टरने केलेला नाही तर सदर ट्रॉलीने केलेला आहे असे म्हणून इन्शुरन्स कंपनी सदरचं जी काय आपलं नुकसान झाले, विरोधी पार्टीचं जे नुकसान झाले ना, ते नुकसान भरपाई तुम्ही ट्रॅक्टरच्या मालकाकडून घ्या असे सांगितलं जातं. आणि त्या संदर्भातच आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा न्यायनिर्णय दिलेला आहे. त्या न्यायनिर्णयामुळे अशा केसेसमध्ये ज्या ट्रॅक्टर मालकांना नुकसान भरपाईची वेळ येते का असा वाटत असलेल्या लोकांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. तर आपण तो न्यायनिर्णय काय आहे ते पाहूया. तर आपण आपल्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो न्यायनिर्णय दिलेला आहे त्या न्यायनिर्णय पाहूया. आणि त्या न्याय त्या न्यायनिर्णयामध्ये त्या केसचं नाव आहे की Royal Sundaram Insurance Company Limited विरुद्ध होनामा व इतर, असं Royal Sundaram Insurance Company Limited विरुद्ध होनामा व इतर हे असे या केसचे नाव आहे. आणि सदर केसमध्ये असे म्हटलेले आहे की जर अपघात हा फक्त ट्रॉलीच्या चुकीने स्वतंत्रपणे झाला नाही आणि ट्रॉली ट्रॅक्टरला जोडलेली असेल, ट्रॉली ट्रॅक्टरला जोडून रोडवरनं जात असताना ट्रॉलीच्या मोमेंटचा अपघात झाला असेल तर इन्शुरन्स कंपनीला त्याची जबाबदारी टाळता येणार नाही. ट्रॉली ट्रॅक्टरला जोडलेली असल्यामुळे अपघाताचे नुकसान भरपाई देण्याचे इन्शुरन्स कंपनी जबाबदार फक्त मालकावर नुकसान भरपाई जबाबदार देता येणार नाही. इन्शुरन्स कंपनीने ट्रॉलीच्या हालचालीचा अपघात झाला तर नुकसान भरपाई देणे बंधनकारक आहे असे या सदर केसमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. तर अशाच प्रकारे जर आपल्याकडे ट्रॅक्टर असेल आणि त्यासोबत जर आपण लोकलला बनवलेली ट्रॉली असेल, ती ट्रॉली पासिंग केलेली नसेल तर त्या ट्रॉलीमार्फत अथवा त्या ट्रॉलीकडून अथवा त्या ट्रॉलीच्या खाली येऊन एखादा जर मृत्यू झालेला असेल अथवा एखाद्या माणसाचे नुकसान झालेले असेल, त्याला दुखापत झालेली असेल तर त्यासाठी सदर ट्रॅक्टरच्या मालकाला संपूर्णपणे दोषी धरता येणार नाही असं या केसमध्ये सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्या माहितीसाठी मी आपल्याला केसचे नाव पुन्हा एकदा सांगत आहे की Royal Sundaram Insurance Company Limited विरुद्ध होनामा व इतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा न्याय निर्णय आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यासोबतच आमच्या ऑफिशियल इंस्टाग्राम व ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.